SANGLI शहरातील मध्यवर्ती बस स्थानकात चोरट्यांचा सुळसुळाट सुरू असून सदरचे चोरटे हे पोलिसांच्या हाती लागत नसल्याचे चित्र आहे. कराडमधील एक महिला शिरोळमधून एसटीने प्रवास करत SANGLI स्थानकावर आली. यावेळी बसमधून उतरत असताना सदर महिलेच्या पर्समध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 76 हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. सदर चोरीची घटना ही गुरुवार दिनांक 7 जून रोजी दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सौ स्वप्ना विक्रम डुबल, वय वर्ष 38, राहणार कराड यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की सौ स्वप्ना डुबल या आपल्या कुटुंबियांसह कराड शहरामध्ये राहतात. गुरुवार दिनांक 6 जून रोजी त्या शिरोळ येथून SANGLIला बसमधून आल्या. त्यावेळी त्या दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास SANGLI मध्यवर्ती बस स्थानकात उतरल्या. त्यावेळी बस स्थानकात गर्दी होती. या गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी खांद्याला अडकवलेल्या पर्समधील सोन्याचे गंठण, रोख रक्कम, ATM card असा एकूण 76 हजारांचा मुद्देमाल चोरून पलायन केले. काही वेळात त्यांनी पर्समध्ये पाहिले असता दागिने आणि रोकड चोरीला गेली होती. यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान भरदिवसा घडलेल्या या चोरीच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.